Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळास लोकनेते दि. बा. पाटलांचं नाव देण्याच्या प्रस्तावाला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर लोकनेते दि. बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नामकरण करण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालं. सोबतच मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता या विमानतळाच्या नावासाठी जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनातील आंदोलनकर्त्यांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात येणार आहेत. पण मंडळी, सध्या जरी मुख्यमंत्र्यांनी या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी दि. बा. पाटलांच्या नावाची घोषणा केली असली तरी या विमानतळाच्या नावामागे ज्या व्यक्तीचं नाव देण्यात येत आहे त्या व्यक्तीबाबत संघर्षाचा मोठा इतिहास आहे. तोच संघर्षाचा इतिहास समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. आमच्या मनात घेतलाय ठाव, विमानतळाला दि. बा. पाटलांचं नाव या घोषणेसह काही महिन्यांपूर्वी नवी मुंबईकरांनी मोठं आंदोलन उभं केलं आणि ते आंदोलन यशस्वी देखील करून दाखवलं. खरं तर जेव्हापासून या विमानतळाचा प्रस्ताव मांडला होता तेव्हापासून या नवी मुंबई विमानतळाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव देण्यात यावं ही शिवसेनेच्या वतीनं मागणी होत होती. मात्र इथला स्थानिक भूमिपुत्र दि. बा. पाटलांच्या नावासाठी अडून बसले होते. म्हणूनच एकीकडे त्या विमानतळाला बाळासाहेबांचं नाव मिळावं यासाठी मागणी होत होती, तर दुसरीकडे दि. बा. पाटलांच्या नावासाठी भूमिपुत्रांचा लढा सुरू होता. या लढ्यात कित्येक भूमिपुत्रांनी आंदोलन, निदर्शनं केली, मोर्चे काढून जेलची हवा खाऊन ते आले. कित्येकांवर गुन्हेही दाखल झाले. म्हणजे एकंदरीत काय तर भूमिपुत्र आणि सत्ताधारी शिवसेना यांच्यात या विमानतळाच्या नावासाठी अगदी उघड उघड संघर्ष झाला. आणि हा संघर्ष बघताना प्रश्न पडला होता की या विमानतळाच्या नावासाठी भूमिपुत्रांचा एवढा अट्टहास का होता? ज्यांच्या नावासाठी काही लोकांनी अगदी केसेस अंगावर घेतल्या ते दि. बा. पाटील नेमके कोण होते? हे समजून घेण्यासाठी आम्ही थोडंसं इतिहासात डोकावलं तर त्यात आम्हाला दि. बा. पाटलांची तब्बल 5-5.5 दशकांची राजकीय कारकीर्द दिसून आली. दिनकर बाळू पाटील उर्फ दि. बा. पाटील म्हणजेच हे मूळचे एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले एक सामान्य शेतकरी पुत्र. आपल्या तारुण्याच्या काळात ते 1942च्या चळवळीत सहभागी झाले. त्यांचे वडील बाळू गौरू पाटील पेशानं शिक्षक होते. शिक्षणाबाबत जागृत कुटुंबात वाढल्यानं त्यांचं वकिलीपर्यंत शिक्षण झालं. BA मुंबईतून तर पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयातून LLBचं शिक्षण घेतलं. 1951ला वकिली पूर्ण झाल्यानंतर ते तत्कालीन कुलाबा म्हणजेच आत्ताच्या रायगड जिल्हा लोकल बोर्डाच्या निवडणुकीत बहुमतानं विजयी झाले. याच काळात राज्यात संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनासाठी बांधणी सुरू झाली होती. तेव्हा दि. बा. पाटील आपला वकिली व्यवसाय सांभाळत लोकप्रतिनिधी म्हणून ते उत्तमरित्या काम करत होते. अशातच त्यांनी या आंदोलनाच्या काळात लोकल बोर्डाचा राजीनामा दिला आणि 1957ला त्यांनी पहिल्यांदाच पनवेलमधून विधानसभा निवडणूक लढवली आणि विजयही प्राप्त केला.
तसंच त्या काळात ज्यावेळी बेळगावच्या सीमेवर जाऊन महाराष्ट्रासाठी आंदोलन करण्याचं ठरलं तेव्हा पनवेल, अलिबाग या भागातून दि. बा. पाटील आणि दत्ता पाटील यांच्यावर आंदोलक आणण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. या काळात त्यांना 2 वेळा अटक झाली. तसंच संयुक्त महाराष्ट्र आंदोलनादरम्यान त्यांनी शिक्षा देखील भोगली. मग पुढे संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतरही 1962, 1967, 1972 आणि 1980 असे सलग 4 वेळा आमदार म्हणून ते विधानसभेत गेले आणि सीमा भागातील मराठी लोकांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात आवाज उठवू लागले. याच काळात साधारणतः 1970च्या दरम्यान मुंबईवरील लोकसंख्येचा भार वाढत होता. म्हणून हा वाढता भार कमी व्हावा यासाठी मुंबईला पर्याय म्हणून नवी मुंबई हे नवं शहर वसवण्याच्या दृष्टीनं तत्कालीन सरकारनं पावलं उचलण्यास सुरुवात केली. यासाठी सरकारनं पनवेल, उरण आणि बेलापूर पट्ट्यातील 95 गावातील 50,000 एकर जमीन संपादनाचा निर्णय घेतला. मात्र तेव्हा या भागातील शेतकरी प्रामुख्यानं आगरी समाजातला होता. त्यामुळे अर्थातच मिठागरे आणि शेती हेच उदरनिर्वाहाचं साधन असलेला शेतकरी हवालदिल झाला. याच काळात तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांचे नेते म्हणून दि. बा. पाटील समोर आले आणि त्यांनी 15,000 एकरी जमीन घेण्याच्या प्रयत्नात असलेल्या सरकारकडे एकरी 40,000 एवढ्या रकमेची मागणी केली. या काळात दि. बा. पाटील पनवेल, उरण भागातून शेतकरी कामगार पक्षाचे आमदार होते. म्हणूनच शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्यांनी विधानसभेचं सभागृह दणाणून सोडलं. नवी मुंबईत सिडकोच्या भूसंपादनामुळे भविष्यातील संकटाची जाणीव त्यांना झाली होती. म्हणूनच त्यांनी नवी मुंबईच्या प्रकल्पात त्यांच्या जमिनी घेतल्या जाणार होत्या त्यांच्यासाठी आंदोलनाची हाक दिली. या काळात Vasantdada Patil, Sharad Pawar, barrister AR Antule असे 3 मुख्यमंत्री होऊन गेले, पण कुणीही शेतकऱ्यांच्या मागणीला दाद देतच नव्हतं. म्हणूनच तेव्हा दि. बा. पाटलांनी सरकारच्या मनमानी विरोधात उरण, पनवेल परिसरातील 50,000हून अधिक शेतकऱ्यांना एकत्र आणलं. याच काळात जमीन संपादन करायला आलेल्या अधिकारी आणि पोलिसांसोबत शेतकऱ्यांमध्ये मोठा संघर्ष झाला. यात काही शेतकऱ्यांचा मृत्यू देखील झाला. त्यानंतर राज्य सरकारनं जरा नमतं घेतलं. दिबांशी चर्चा केली तेव्हा दिबांनी मांडलेली योजना पुढे केवळ रायगडकरांच्याच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्तांसाठी वरदान ठरली. त्यानंतर राज्यातील सर्वच प्रकल्पग्रस्तांना 12.5% विकसित भूखंडाचा मोबदला मिळू लागला. दि. बा. पाटलांच्या आंदोलनामुळे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना 12.5% योजनेअंतर्गत विकसित भूखंड देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची जमीन भूसंपादनात गेली त्या जमिनीला एकरी भाव आणि त्याचसोबत 12.5% विकसित भूखंड देणं बंधनकारक झालं. आणि तेव्हाच दिनकर बाळू पाटील हा शेकापचा नेता नवी मुंबईकरांसाठी दिबा बनला.
त्यांच्या योगदानामुळे नवी मुंबईतील स्थानिक भूमिपुत्रांना त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला आणि भूमिपुत्रांचा लढा यशस्वी झाला. म्हणूनच अजूनही नवी मुंबईकरांच्या मनात दिबा पाटलांसाठी विशेष स्थान आहे. त्यामुळेच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्यांचं नाव मिळणं हा त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळेच त्यांच्या नावासाठी कित्येक भूमिपुत्रांनी लढा दिला आणि त्यांच्या लढ्याला आता यश आल्याचंही दिसून येत आहे. तेव्हा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात येणाऱ्या दिबा पाटलांच्या नावाबद्दल आणि त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.